साल 1963. अमेरिकेच्या एका 17 वर्षाच्या San Diego high school student Randy Gardner याच्या डोक्यात एक आयडिया खूप काळ फिरत होती. त्याला आणि त्याचे मित्र ब्रूस मॅकॅलिस्टर आणि जो मार्सियानो ज्युनियर यांना सायन्स फेअरसाठी प्रोजेक्ट बनवायचा होता. Randy Gardner तसा खूप स्मार्ट आणि आदर्श विद्यार्थी टाईप स्टुडंट होता. आता सायन्स प्रोजेक्ट म्हटलं की काही टिपिकल प्रोजेक्ट फिक्स असायचे. इतर मुलं वोल्कॅनोसारखे सिम्पल प्रोजेक्ट्स बनवतात आणि ते लोकांना आवडतात सुद्धा. पण आपण यावेळेस काहीतरी इंटरेस्टिंग आणि भन्नाट काहीतरी करू म्हणून त्याच्या मित्रांसोबत तो नवनवीन आयडियाजवर चर्चा करायचा. एके दिवशी अचानक त्याच्या डोक्यात मोठी ट्यूब पेटली. त्याला ती आयडिया इतकी युनिक वाटली की आता त्याला काही करून ती आयडिया रियालिटीमध्ये आणायची होती. म्हणजे प्रोजेक्टचं पण काम होईल आणि आपल्याला नवं काहीतरी करायला मिळेल. त्याला आता काहीही करून तो एक्सपेरिमेंट करून बघायचाच होता. तसा तो प्रोजेक्ट असा होता की जर बरेच दिवस एखादी व्यक्ती झोपलीच नाही तर त्याच्या शरीरावर आणि मेंदूच्या कार्यक्षमतेवर काय परिणाम होतो हे तपासून बघूया. त्याने आणि त्याच्या मित्रांनी ठरवलं की नो स्लीप एक्सपेरिमेंटचा रेकॉर्ड मोडायचा. त्यावेळी हा रेकॉर्ड टॉम राऊंड्स या व्यक्तीच्या नावावर होता, जो 260 तास म्हणजे 11 दिवसांमध्ये फक्त 4 तास कमी एवढा झोपला नव्हता. आता तिघेही या एक्सपेरिमेंटसाठी तयार होते आणि एक्सपेरिमेंटला सुरुवात झाली. आता त्या एक्सपेरिमेंटमध्ये काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि आमच्या नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 29 डिसेंबर 1963चा दिवस, नो स्लीप एक्सपेरिमेंटला सुरुवात झाली होती. आता रँडीचा पहिला दिवस तसा मित्रांशी गप्पा मारण्यात नॉर्मल गेला. दुसरा दिवस पण अगदी तसाच नॉर्मल गेला. या दरम्यान त्याचे मित्र त्याचे नोट्स काढत बसले. तिसऱ्या दिवशी त्याच्या दोन्ही मित्रांना झोपेवर कंट्रोल करता आलं नाही आणि त्याच दिवशी थोडी गडबड सुरू झाली. तिसऱ्या दिवशी रँडीला उलटीसारखं वाटायला लागलं. त्याचे काही प्रमाणात मूड स्विंग्स व्हायला लागले. मित्रांवर तो उगाच आरडाओरड करायला लागला. चौथ्या दिवसापासून प्रॉब्लेम आणखी वाढायला लागले. त्याला हॅलोसिनेशन्स व्हायला लागले. आता त्याला रस्त्यावरचा पोल माणूस वाटायला लागला होता. आता एवढी मोठी गोष्ट नव्हती, पण नंतर तो स्वतःला जगातला बेस्ट फुटबॉल प्लेअर म्हणून समजायला लागला. यानंतर पाचव्या दिवशी शहरात सगळीकडे 17 वर्षांचा मुलगा 5 दिवस झोपला नाही आणि या नो स्लीप एक्सपेरिमेंटची बातमी तुफान पसरली. यातच ही बातमी William Dement नावाच्या एका अमेरिकन स्लीप रिसर्चर पर्यंत पोहोचली, जो झोपेच्या आजारांच्या निदानावर संशोधन करत होता. त्याने या एक्सपेरिमेंटमध्ये रँडीला मदत करायचं ठरवलं. त्याने आपली गाडी काढली आणि रँडीच्या घरी आला. 5 दिवस न झोपलेला रँडी डिमेंटला सपोर्टसाठी तयार झाला. आता सहावा दिवस उजाडला. आता त्याला स्वतःचं घर जंगल वाटायला लागलं होतं. त्याची हालत हळूहळू खराब व्हायला लागली. त्याची आता जी अवस्था झाली ती बघून सगळ्यांना वाटलं होतं की याच्याकडून वर्ल्ड रेकॉर्ड नाही मोडणार. पण रँडी काय हिंमत हरणाऱ्यांपैकी नव्हता. त्याने झोप कंट्रोल करायला काहीच कन्झ्युम केलं नव्हतं, तरी तो झोप कंट्रोल करत होता. त्याने अंगात एनर्जी आणली आणि तो बास्केटबॉल खेळायला गेला.
आता रेकॉर्ड ब्रेक करायला शेवटचे 3 दिवस उरले होते. त्याची एवढी एनर्जी वाढली होती की असं वाटेल की तो 25-30 एनर्जी ड्रिंक प्यायलाय. फुल एन्जॉय करत तो बास्केटबॉल आणि फुटबॉल खेळत त्याने शेवटचे 3 दिवस घालवले. फायनली 11 दिवस पूर्ण झाले. मग 11 जानेवारी 1964ला 264 तास 12 मिनिटं जागा राहिल्यावर रँडीने नो स्लीप एक्सपेरिमेंटचा वर्ल्ड रेकॉर्ड मोडला आणि त्याचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे 11 दिवस न झोपून सुद्धा तो ठीक होता. त्याला काहीच त्रास झाला नव्हता. लगेच डॉक्टरांची टीम त्याला हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथेही तो ठीक असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. हे ऐकून सगळे शॉक होते. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यावर रँडी 14 तास 46 मिनिटं झोपला आणि दुसऱ्या दिवशीपासून तो आधी जसा होता तसाच नॉर्मल झाला. रँडी गार्डनरची पुढची 10 वर्ष चांगली गेली, पण त्या एक्सपेरिमेंटचे पडसाद त्याला 10 वर्षांनी दिसायला लागले. चेकअपमध्ये असं कळलं की त्याला इन्सोमनिया नावाचा आजार झालाय. आज रँडी 78 वर्षांचा आहे आणि त्याला तेव्हापासून आजही पुरेशी झोप लागत नाही. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने 1997 मध्ये नो स्लीप एक्सपेरिमेंटचे रेकॉर्ड नोंदवणं बंद केलं, कारण त्यांचं म्हणणं आलं की यामुळे आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे रँडी गार्डनरचा विक्रम हा सर्वात जास्त डॉक्युमेंटेड आणि बिलिव्हेबल मानला जातो. यानंतर जरी काहींनी भरपूर काळ जागा राहिल्याचे दावे केले असले तरी रॉबर्ट मॅकडॉनल्ड याचा 1986चा 18 दिवसांचा रेकॉर्ड हा गिनीजने नोंदवलेला शेवटचा ऑफिशियल रेकॉर्ड आहे. एक दावा टोनी राईट याचा सुद्धा आहे, ज्याने 2007 मध्ये 266 तास जागा राहण्याचा दावा केला होता, पण त्याचं ऑफिशियली डॉक्युमेंटेशन केलं गेलं नव्हतं. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.